नमस्कार, life predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत देवघरात काय ठेवावे आणि अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या देवघरात ठेवू नये. माहिती जाणून घेण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. देवपूजेतील देव एकमेकास पाहत आहेत असे देव देवघरात ठेवू नये. देवघरात धन पैसे दडवून ठेवू नये. देव्हाऱ्यात कमी कमी देवाच्या मूर्ती किंवा फोटो असावेत. एकाच देवाच्या दोन किंवा जास्त मूर्ती असू नये. एकाच देवतेची मूर्ती आणि फोटो चालेल. देवी निरनिराळ्या दोन असल्या तरी त्या चालतील, त्यापेक्षा जास्त नको. दत्तक गेलेल्या घराण्याचे अगर बुडीत घराण्याचे देव देवघरात ठेवू नयेत. ते सर्वच विधिवत विसर्जन करून नवीन देव करावेत. सोन्याचे देव असले तरी विसर्जनच करावेत, नाहीतर पूजकाचाही वंश बुडी होईल, अनेक संकटांनी त्रस्त व्हाल. देव्हाऱ्यात भगवान शंकराची मूर्ती अगर फोटो पूजू नये. घराचे वातावरण स्मशानासारखे होईल, कारण भगवान शंकराचे सगुण रूप स्मशानातच तांडव नृत्य स्वरूपात मानले गेले आहे. संसारी माणसाने मारुतीची देवघरात पूजा करू नये. कुटुंबाचा वंश खंडित होण्याची यामुळे शक्यता राहते. घरात सहा फुटाच्या वर दक्षिणाभिमुख मारुतीचा फोटो तुम्हाला लावता येईल. देवघरात शनीची पूजा करू नये. सर्व जीवन संकटमय आणि अतिउदास राहते. देवघरात मुंजा पूजू नये. बाकीचे देव यामुळे काम करत नाहीत. शिवाय त्या मुंजास सद्गतीपासून बंधनात अडकवल्यामुळे पूजा करूनही त्याचे फक्त आपल्याला शापच मिळतात. देवघरात गायत्री मातेची पूजा करू नये, कारण गायत्री मातेचे स्वरूप पराकोटीचे पवित्र आहे. शिवाशिव पाळणे अति कडक असते. विटाळशी स्त्रिया त्यांची छाया देखील त्यावर पडलेली त्या देवीला चालत नाही. देवघरात कालभैरवची पूजा देखील निषिद्ध मानली गेली आहे. तो यम असून अतिउग्र आणि कडक आहे. देवघरात म्हसोबा पूजू नये, त्यामुळे कुलदेवीची कृपाछत्र आपल्या कुटुंबावर राहत नाही. तसेच देवघरात पीराची अगर पीराच्या चिन्हाची पूजा देखील करू नये. इतर हिंदू देवदेवतांची कृपा आपल्याला यामुळे लाभत नाही. गुरु व शिष्य यांची एकाच वेळी पूजा करू नये. देवाच्या मूर्ती शोकेशमध्ये ठेवू नये. ते देव त्या कुटुंबाची शोभा करतात. देवघरातील पूजेच्या मूर्त्या तीन इंचापेक्षा कमी असाव्यात. जास्त उंचीच्या मूर्त्या विसर्जित कराव्यात. देव्हाऱ्यातील देवांना माशी लागलेली असू नये. देव भग्न, छिद्र पडलेले, आसन, आयुधे हलत असलेली, चीर गेलेले, विद्रूप झालेले, पाण्यात टाकल्यावर बुडबुडे येणारे देव नसावेत. ताबडतोब विसर्जन करून नवीन मूर्ती स्थापन कराव्यात.
बक्षीस मिळालेले सापडलेले देव देवघरात पूजू नये. आसरा देखील देवघरात पूजू नये. आसरांचे शुक्रवारी विधिवत विसर्जन प्रवाहात करावे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन आध्यात्मिक विषय माहिती मिळवण्यासाठी आमच्या life predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.